नमस्कार मंडळी, आपला सर्वांचा लाडका या बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला वेगाचा बादशाह आणि वेगाचा शेवट म्हणजेच रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी sarjya. हिंद केसरी सर्जाला आज पोहणी टाकलेली आहे. म्हणजेच आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी sarjya बरेच दिवस झाले मैदानामध्ये नाही, तर सर्जाला फेरी टाकणे चालू आहे आणि आज हिंद केसरी सर्जाला पोहणी टाकलेले आहे. लवकरच आपल्याला हिंद केसरी सर्जाचा मैदानामध्ये आता येणाऱ्या जबरदस्त कॉमबॅक बघायला मिळेल अशीच अपेक्षा करतो. आणि आज हिंद केसरी सर्जाला जबरदस्त पोहणी टाकलेली आहे. तर बघूया कोणत्या मैदानामध्ये आता हिंद केसरी sarjya आपल्याला पाळताना दिसेल. लवकरच मी नवीन अपडेट घेऊन येतो, त्यामुळे आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्जाविषयी तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. हिंद केसरी सर्जाला पुढील वाटचालीसाठी आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा. येणाऱ्या प्रत्येक मैदानामध्ये हिंद केसरी सर्जाने धुमाकूळ घातला पाहिजे अशीच अपेक्षा करतो आणि येणाऱ्या मैदानासाठी हिंद केसरी सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.